नमस्कार, मी sadashiv वामनराव adkine, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील शेतकरी असून मी पुढील 40 वर्ष चालणाऱ्या शाश्वत शेतीचा अभ्यास करून मी ही करवंदाची इथे बाग आणि कुंपण लागवड केलेली आहे. हे आपण पाहू शकता. आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी घेतलेला हा व्हिडिओ आणि हा तुम्हाला दाखवत आहे फळ. सध्या करवंदाची बाग खूप लडबडून आलेली आहे. खूप छान याची क्वालिटी तयार झालेली आहे. मागील 2016पासून आपण सेंद्रिय शेती करत आहोत. यात आपण बाहेरील कुठलंही रासायनिक खत, औषध वापरत नाहीत. अशी ही करवंदाची बाग आणि कुंपण हे आपण पाहू शकता. खूप छान अशी ही फळं, याच्यापासून मेडिसिन, जाम, जेली, चेरी, मोठी चेरी, टुटी फुटी, लोणचे, आचार वगैरे बरेच काही प्रोडक्ट बनतात आणि याला जगभरातून प्रचंड मागणी आहे. आणि हे पीक एकदा लावलं का 40 वर्षापर्यंत जवळपास उत्पन्न देतं आणि याला कुठलाही प्राणी खात नाही. याला कुठल्याही रासायनिक खताच्या मात्रांची किंवा फवारणीची आवश्यकता नाही. असं हे जंगली पीक हे आपण पाहू शकता. हा रस्ता आहे आतमधून आणि ही करवंदाची बाग आणि याच्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून ही एक पेरूची ओळ लावलेली आहे. हे आपण पाहू शकता. खूप छान असं हे शेतीचं नवं मॉडेल आपण इथं उभारलेलं आहे. जमिनीपासून हे आपण पाहू शकता, जमिनीपासून पार शेंड्यापर्यंत ही पूर्ण बाग एक नंबर फुटलेली आहे.
हे आपण पाहू शकता इथे केवळ 2च वर्षात डेव्हलप होणारी ही करवंदाची जात आपण इथं तयार केलेली आहे. बाकी इतर करवंदाच्या जातीच्या तुलनेत ही बाग फार लवकर येते. हा वाण लवकर येणार आहे. इतर वाणांना 5-7 वर्षे लागतात आणि हे इथे पाहू शकता आपण ही लवकर येणारी करवंदाची बाग. आणि हे या करवंदाच्या बागेमध्ये जर कोण्या बांधवाला फळबाग लागवड करायची असेल तर 2 ओळीच्या आतमध्ये तुम्ही सीताफळ, आंबा, पेरू अशी फळपिकं घेऊ शकता. एकदम.